आज आपल्याला एक रिक्वेस्ट आलेली आहे आणि ती रिक्वेस्ट आहे, तर चला आपण त्यांची रिक्वेस्ट आपण वाचूया. त्यांची छाती आहे बत्तीस इंच, कंबर आहे अठ्ठावीस इंच आणि दंडघेर आहे, म्हणजे त्यांनी टोटल साडेदहा सांगितला तर त्याच्या आपण अर्धा घेऊ, साडे सव्वा पाच घेऊ. तर उंची आहे तेरा इंच, मागचा गळा आहे सात इंच, बाही लांबी आहे साडेपाच इंच आणि शोल्डर त्यांनी पंधरा इंच सांगितलेला आहे. सात गळ्यासाठी पंधरा इंच शोल्डर चालत नाही. तर इथं आपण हे एक म्हणजे इथं आपण दुरुस्ती करणार आहोत. आणि छातीमध्ये पण थोडंसं कंबर त्यांची छातीपेक्षा मोठी आहे, तर ती कशी घ्यायची ते पण आज आपण सविस्तर सांगणार आहोत. तर तुमचेसुद्धा काही असे प्रॉब्लेम असतील, म्हणजे मापाच्या वेगळे काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही ते सांगायचे आहेत, म्हणजे आपल्याला त्यावर चांगला व्हिडिओ बनवता येईल. आणि असेच जर प्रॉब्लेम दुसऱ्यांचे पण असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा ते सॉल्व्ह होतील. तर तुम्ही कमेंट्स करत राहत जा, आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवत जाऊ. तर हा व्हिडिओ सर्वांनी पाहायचा आहे. ज्या माझ्या ताईशी म्हणजे ज्या ब्लाऊज शिवतात त्यांनासुद्धा हे प्रॉब्लेम येत असतात, त्यांच्याकडे वेगवेगळ्या मापाचे ब्लाऊज येतात, तर त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण काय काय केलेले आहे, दुरुस्ती काय काय केलेली आहे ते आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला आपण मापं टाकूया. आता सर्वप्रथम त्यांनी त्यांची उंची तेरा सांगितलेली आहे, ते आपण एक इंच वाढून घेणार आहोत, कारण प्रत्येक मापामध्ये आपण म्हणजे आलेल्या मापापेक्षा आपण एक इंच वाढून घेत असतो. तर आपण उंची ठेवणार आहोत चौदा इंच, म्हणजे त्यांची तेरा आहेत, आपण चौदा ठेवायचे आहे. आणि ह्या एकदम परफेक्ट अशी हा पेन दिसतो आहे की नाही, चौदा ठेवायचा आहे. तर त्यांची छाती आहे बत्तीस इंच, तर त्यांनी जर अंगावर माप घेतलेलं असेल बत्तीस तर त्यामध्ये त्यांना चार इंच ॲड करावं लागतं. बत्तीस आणि चार छत्तीस, म्हणजे त्यांनी नऊ इंच छाती ठेवायची आहे तयार. तयार त्यांना नऊ इंच छाती लागते. मोंढा त्यांचा साडेचार. आणि आता आपण त्यांचं शोल्डर ठेवणार आहोत साडेपाच इंच, कारण सात मागचा गळा जर सात असेल तर साडेपाच इंच शोल्डर लागतं. तर आपण त्यांचा मोंढा ठेवणार आहोत साडेचार इंच ते साडेपाच इंच. असे छातीचे माप आहे. समोरचा गळा आहे साडेपाच इंच. आणि त्यांनी याच याच मापावर एक ब्लाऊज शिवून पाहायचं आहे आणि मला कमेंट करून सांगायचं आहे की ब्लाऊज कसं बसलं ती. आपण एकदम स्टेप बाय स्टेप व्यवस्थित समजून सांगणार आहोत. आपण गळा रुंदी घेणार आहोत सव्वा दोन इंच.
तर आपण हे बॉक्स तयार करून घेऊया. असेच तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही कमेंट्स करायला मात्र विसरायचं नाही. व्हिडिओ बनवले जाते, फक्त एक दोन दिवस मागं पुढं होतं, कारण आत्तापर्यंत सगळे व्हिडिओ बनवलेले आहेत आणि असाच एक म्हणजे व्हिडिओ आहे तो पण बनवायचा आहे, कारण त्यांचासुद्धा असाच प्रॉब्लेम आहे. तर आपण हा झाला की त्यांचा व्हिडिओ बघून तोसुद्धा ज्या नवीन शिकणाऱ्या ताई आहेत त्यांनी हे व्हिडिओ आवर्जून पाहायचे आहेत, कारण वेगळे वेगळ्या मापाचे वेगळे वेगळे ब्लाऊज शिवायचे असतात, म्हणजे त्यांना त्यांच्या पुढच्या करिअरमध्ये त्यांना ते प्रश्न त्यांचे सॉल्व्ह होणार आहेत. तर आपण आता आपण सव्वा इंच आपण मार्जिन ठेवणार आहोत, कारण ही आपली परफेक्ट फिटिंग झाली आणि हे आपण मार्जिन ठेवलेली आहे. आता त्यांनी आपण हा बॉक्स तयार केलेला आहे. परत एकदा सांगते, आपण साडेपाच इंच मोंढा घेतलेला आहे, समोरचा गळा साडेपाच ठेवलेला आहे, उंची आपली तेरा आहे, एक इंच वाढून ठेवलेली आहे, मार्जिन आपण सव्वा इंच ठेवलेले आहे. बत्तीस नंबरच्या ब्लाऊजला छत्तीस छाती येते अंगावर माप घेतल्यावर, तर हे आपण हे नऊ इंच तयार ठेवलेले आहे. बत्तीस बत्तीस ब्लाऊजच्या साईजसाठी हा नऊ इंच आपली छाती तयार लागते, तर तुमची बत्तीस म्हणजे तुम्हाला परफेक्ट अंगात घातल्यावर परफेक्ट बसतं. आणि हे अंगावर माप घेतल्यावरच हे चार इंच ठेवायचं आहे वाढून. ब्लाऊजवर बत्तीस नंबरच्या साईजच्या ब्लाऊजवर तुम्ही जर मापं घेतले तर वाढून ठेवायची काही गरज नाही, फक्त तुम्हाला मार्जिन ॲड करावं लागतं, बस एवढंच आहे. फक्त आता आपण क्रॉसपट्टी आपली अडीच आणि तीन नेहमीचा फॉर्म्युला, कारण आपण समोरच्या भागापेक्षा मागच्या भागापेक्षा समोरचा भाग एक इंच वाढून घेतो तो क्रॉसपट्टीमध्ये, कारण पेपर कट झाल्यावर आपण ज्यावेळेस आपण क्रॉसपट्टी कपड्यावर टाकतो त्याच वेळेस आपण हे वाढून घेतो. तर अशी हे आपण आता आपलं कटोरी बत्तीस नंबरच्या ब्लाऊजसाठी कटोरी पाच इंच लागते, तर आपण पाच इंच ठेवूया. आता आपण गळ्यापासून वर जायचं एक इंच, जास्त जायचं नाही, कारण जास्त जर गेलात तर तुम्हाला पदराच्या वरच्या साईडला तुमचं शिलाई दिसती त्याच्यामुळे जास्त वर जाऊ नका, कटोरी चांगली दिसत नाही. आणि इथून इथं आपला सव्वा दोन अंतर आहे, पाहू शकता हे ए दोन आणि एक रेष अंतर हे आलेलं आहे. अशी होती ही कटिंग, बत्तीस साईजची कटिंग. आणि त्यांचं कंबर अठ्ठावीस आहे, तर यामध्ये त्यांचं कंबर अठ्ठावीस बसून जातं, म्हणजे त्यांचं कंबर चौतीसच्या प्रमाणे आहे आणि छाती बत्तीस आहे, म्हणजे त्यांचं कंबर हे मोठं आहे. तर हे प्रॉब्लेम त्यांना म्हणजे त्यांचं ब्लाऊज कुणाकडंच बसत नाही, तर तुम्ही ही कटिंग तुमच्या ब्लाऊजसाठी वापरू शकता. फक्त तुमचं शोल्डर तुम्ही पंधरा ठेवत होतो ते कमी ठेवा, साडेपाचच ठेवा, कारण बत्तीस नंबरच्या ब्लाऊजसाठी साडेपाच शोल्डर खूप म्हणजे व्यवस्थित आहे. गळा आहे सात इंच, मागचा पुढचा पाच साडेपाच इंच आहे. तर ही या कटिंग व्यवस्थित अशी बसणार आहे त्यांना. कारण जेवढा गळा छोटा तेवढं शोल्डर मोठं असतं आणि जेवढा गळा मोठा तेवढं शोल्डर कमी असतं. आणि ज्या नवीन शिकणाऱ्या ताई आहेत त्यांनी हे वेगवेगळे माप शिकायचे असतात. तर हे झालं आपलं कटिंग. आता त्यांची मागचा गळा त्यांचा सात इंच आहे, आपण त्यांना कापून दाखवूया. पाहू शकता हे सात इंच गळा, मागचा गळा सात इंच आणि हा परफेक्ट असं ब्लाऊज बसून जाईल. आता आपण त्यांना कटोरी कशी वाढून घ्यायची हे पण दाखवणार आहोत आणि बाही आपण कट करून दाखवणार आहोत. सुरुवातीला बाही कट करूया, कारण त्यांची बाही आहे, बाही लांबी आहे साडेसात इंच, सॉरी बाही साडेपाच इंच आहे, तर आपण साडेसहा ठेवणार आहोत, एक इंच एक्स्ट्रा ठेवणार आहोत.
आपण बाही लांबी ठेवणार आहोत साडेसहा इंच, कारण ब्लाऊजच्या त्यांच्या मापापेक्षा आपल्याला एक इंच वाढवून ठेवायचं. आणि हे अस्तरचं ब्लाऊज असेल तर एक इंच ठेवायचं, साधं सिंपल ब्लाऊज असेल तर दीड इंच ठेवायचं आहे. आणि आपण बाहीची दुंबड घेणार आहोत, म्हणजे बाही जी दुमडून घेतो ते आठ घेणार आहोत. खरं तर बत्तीस नंबरला साडेसातच चालते, पण आपण अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवणार आहोत. आणि उतार देणार आहोत साडेतीनचा. हा साडेतीनचा उतार आहे. तर ही झाली बाहीची कटिंग, परफेक्ट अशी कटिंग झालेली आहे. बत्तीस नंबरच्या ब्लाऊजसाठी लागणारा बाही दुंबड, म्हणजे ज्यावेळेस आपण बाही दुमडून घेतो त्यावेळेस त्यांची आठ ठेवायची आहे. अशी ही बाहीची कटिंग झालेली आहे. आता आपण कटोरी कट करणार आहोत. नेहमी क्रॉसमध्ये ठेवायची आहे. आता आपल्याला आपली कटोरी तयार कटोरी आहे पाच इंच. यामध्ये बत्तीस नंबरच्या ब्लाऊजसाठी आपण फक्त अडीच इंच वाढून घेणार आहोत, फक्त फक्त अडीच इंच. तर आपण हा टेप ठेवलेला आहे आपला, इथं आपण साडेसात ही कटोरी ठेवणार आहोत, साडेसात इंच रुंदीची. आणि आपण हे साडेसात आपण हे करून घेतलेलं आहे अंतर. आता आपण खाली पण दीड इंच वाढून घेणार आहोत. तर आपल्याला तुमचा आकार चांगला यावं त्यासाठी तुम्हाला एक खूप महत्त्वाची अशी ट्रिक सांगणार आहे, कारण तुमची जशी कटोरी तुम्ही कापली आहे तशीच कटोरी तुम्हाला वाढून घ्यायची आहे. फक्त तुम्हाला ही कटोरी अशी सरकवायची आहे आणि जिथं आपण खून केलेली आहे, जिथं खून केलेली आहे तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे आणि ह्याच कटोरीने आकार द्यायचा आहे. परफेक्ट असा परफेक्ट असा आपला आकार तयार झालेला आहे, पाहू शकता. तर आपली ही साडेसातची कटोरी तयार झालेली आहे.
तर तुम्हाला जर हा आकार व्यवस्थित आणायचा असेल तर फक्त आपल्याला काय करावं लागेल, हा जो टेप आहे साडेसातवर ठेवून द्यायचा आपल्याला, साडेसातपर्यंत खून करून घ्यायची. आता आपण खून करून घेतलेली आहे इथं आणि इथं, आणि ही फक्त कटोरी आपण अशी, आपण ही आपली कटोरी अशी आहे तर फक्त आपण ही कटोरी ना ही अशी सरकवायची अशी आणि ह्याला सेम असा आकार द्यायचा. तर आपली कटोरी बरोबर आली आहे की नाही तर आपण हे चेक करायचं कट करण्याच्या अगोदर, कारण आपल्याला कटोरी कमी पडू नाही. तर आपली कटोरी परफेक्ट अशी आलेली आहे आणि आपल्या कटोरीपेक्षा म्हणजे फ्रंटपेक्षा कटोरी ही नेहमी एक इंचानी मोठी असती. तर आपण ही पाहू शकता, ही आपली कटोरी परफेक्ट अशी झालेली आहे, एक इंच फ्रंटपेक्षा एक इंच मोठी. तर आपण हे कट करूया. आता ही आपली काच बटन पट्टी तुम्हाला ही चार ठेवावं लागती, साडेतीन चार ठेवा लाग साडेचार ठेवा लागती, म्हणजे तुमच्या हाईटनुसार बरोबर येऊन जाईल. तर आपण हे अशी ठेवणार आहोत व्यवस्थित. तर ही झाली बत्तीस साईजच्या ब्लाऊजची कटोरी. ही आपली मेन कटोरी आणि ही आपण वाढून घेतलेली कटोरी. पाहू शकता आकार असा परफेक्ट आकार आलेला आहे आपल्या कटोरीचा. तर ही कटोरी तुम्ही तुमच्या ब्लाऊजसाठी हे असे यूज करू शकता. ही खूप सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे, किती वाढून घ्यायचं हे पण सांगितलेलं आहे, टेप ठेवून दाखवून हे पण सांगितलेलं आहे. तर इथंच आपण व्हिडिओ संपूया आणि तुमचे काही असेच प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट करायचं आहे आणि त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर चला व्हिडिओ आता इथंच संपूया. पुढच्या व्हिडिओची आपण तयारी करूया आणि त्यावर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.